नमस्कार, मी असलम मुल्ला. आपण पाहताय कराड वार्ता. कराड शहरातील प्रभाग क्रमांक 2 मध्ये विनायक कदम यांच्या स्नेहभोजनांच्या निमित्ताने राजकीय हालचालींना येणार वेग. कराड शहरातील प्रभाग क्रमांक 2 मधील सक्रिय सामाजिक कार्यकर्ते विनायक विलासराव कदम यांनी आखाडीच्या निमित्ताने आपल्या वार्डमधील नागरिकांच्यासाठी स्नेहभोजनाचं भव्य आयोजन केले. या उपक्रमास मोठ्या प्रमाणावर नागरिकांचा प्रतिसाद मिळत आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने पुन्हा एकदा स्थानिक राजकारणात चर्चेचा विषय बनला आहे, कारण आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 2मध्ये विनायक कदम यांची आणि विरोधकांची थेट लढत होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. सध्या वार्डातील राजकीय वातावरण तापत असून विविध नेत्यांच्या हालचालीवर बारकाईने नजर ठेवली जाते. गेल्या विधानसभा निवडणुकीदरम्यान कराड दक्षिणचे विद्यमान आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांच्या प्रचारासाठी विनायक कदम यांनी प्रचंड मेहनत घेतली होती. विशेषतः प्रभाग क्रमांक 2मध्ये मताधिक्य मिळवून देण्यासाठी त्यांनी झपाटून काम केले होतं. त्याचं फळ म्हणून डॉक्टर भोसले यांना या भागातून मोठे मताधिक्य देण्यात आले. विनायक कदम यांचा यामध्ये सिंहाचा वाटा होता. आज त्या मेहनतीच्या पाठीमागे असलेले योगदान पुन्हा एकदा जनतेच्या लक्षात येत असून विनायक कदम यांचं जनसंपर्क, सामाजिक बांधिलकी आणि लोकाभिमुख कार्य हे त्यांना आगामी निवडणुकीसाठी बळकटी देत आहे. त्यामुळे त्यांच्या नावाची जोरदार चर्चा सध्या सुरू आहे. तर भविष्यातील बदलाचे संकेत देणारा क्षण असल्याची चर्चा देखील वर्तवण्यात येते. असलम मुल्ला, कराड वार्तासाठी. पाहूया विनायक कदम युवा नेते यांनी कोणत्या स्नेहभोजनाच्या निमित्ताने प्रतिक्रिया दिल्या आहेत ते.
नमस्कार, मी विनायक विलासराव कदम. वॉर्ड क्रमांक 2मधील मी एक सामाजिक कार्यकर्ता असून आजपर्यंत समाजहिताचे अनेक सामाजिक उपक्रम राबवले आहेत. यावर्षी देखील आखाडीच्या निमित्ताने नागरिकांसाठी स्नेहभोजनाचा कार्यक्रम दिनांक 22/7/2025 रोजी सायंकाळी 7 वाजल्यापासून कल्याणी पॅलेस, वाखान रोड येथे आयोजित केलेला आहे. तरी आपण सर्वांनी उपस्थित राहावे, या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. धन्यवाद.